दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
गेल्या अनेक दिवसापासून सोलापूर शहर आणि परिसरामध्ये मुसळधार पाऊस सुरू असल्यामुळं सोलापूर शहरातील वसंत विहार आणि विडी घरकुल भागामध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या परिस्थितीची आमदार vijaykumardeshmukh यांनी पाहणी केली. याप्रसंगी अनेक नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरल्यानं घरांची झालेली विदारक स्थिती त्यांनी पाहिली. तसंच अनेक ठिकाणी रस्ते जलमय झाल्यामुळं ये जा करण्यास देखील होणारा त्रास यावेळी आमदार vijaykumardeshmukh यांनी अनुभवला. प्रशासकीय यंत्रणांशी त्वरित संपर्क साधून जलमय परिस्थिती लवकरात लवकर आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं सांगत त्यांनी उपस्थित नागरिकांना यावेळी दिलासा दिला. याप्रसंगी माजी नगरसेवक अमर पुदाले, किरण पवार, प्रकाश महंता, रोहन सोमा आदींसह परिसरातील नागरिक उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात The News Plus. News Plus बरच काही.